काय केलं? ये संजय, ये पुढं. संजय सांग. संजय, जय महाराष्ट्र. ओळखलं काय?
भास्कर शेठ आगे बढ़ो, भास्कर शेठ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
मुलं बाळ म्हातारबाय निघाले आहो. कुणीकडे आले होते हो? हा, का आले होते हो?
अरे का लिहिलेस?
फिराया फिराया मत द्याला हो काय? कोणला कोणाला द्याला हो?
कोणाला दिला?
मशालीला नका, मशालीला.
का काय सांगायचं? चला निघालेत का रे भावानो? तुमचे आभार मानायला आलो. हा, नमस्ते नमस्ते. मुलं बाळ घेऊन आलात, पण तुम्हाला त्रास नाही झाला, बाकीच्यांना खूप त्रास झाला, खूप त्रास झाला. त्या ट्रान्सपोर्टवाल्यांनी इतके पैसे ऍडव्हान्स घेतला, गाड्यात नाही सोडला, लय फसवलं. नाही आता काय त्याला इलाज नाही. 50-50 गाडीचे पैसे घेऊन गाड्यात नाही सोडला आणि 50 सीटरच्या गाड्या घेतल्या आणि 30 दिला आणि त्या पण 30-30 सीटच्या गाड्या दिल्या.
हा हो.
सगळ्या बाजूनी लुटलं. लोकांचे हाल झाले. ते बाकीचं ठीक आहे, ते बघता येईल. आपली लोक भरपूर परत गेली, ते वाईट झालं.
कसं म्हणजे आपल्या आपल्या हक्काची मतं हक्काची मत, हक्काची, हा हक्काची मतं.
हक्काची लोक, जो येणार तो आपल्यालाच देणार होता मग. आणि आपण पहिल्या दिवशी सगळी सोय केली होती, 100% पेमेंट केलं होतं, असं पण अर्धवट नाही काय केलं होतं. तर काय इलाज नाही. महाराष्ट्रात एकाच वेळेला निवडणूक लागली ना.
पण साहेब त्यांना दणका, पण साहेब त्यांना दणका दिलाच पाहिजे पण.
हा.
नाही देऊया, तुला माझा दणका माहिती आहे. तर चालला धामापूर ना? हा, कुंभारखाणी.
हो, कुंभारखानी. हा.
ओळखता काय मला?
हो हो.
हो.
कुठलं ओळखताय म्हणा पाय, आम्ही कसलं ओळखतो तुम्हाला?
काय नाही ओळखतो साहेब.
अरे करते
भात शेती करताना.
कुठे आता मुंबईत कुठून सुटलात? गाडी कुठून सुटली?
घाटकोपर, घाटकोपर.
घाट चौकातला ड्रायव्हर झोपला होता वगैरे ना,
हा
हो हो हो.
त्यांनी झोप काढली ना व्यवस्थित.
व्यवस्थित.
हो हो.
चौकातला मस्ती करू नका रस्त्याला, मग उगाच गाड्या बिड्या ट्रॅफिक असेल.
नाही नाही.
काल रात्री भरपूर ट्रॅफिक होतं.
नाही नाही, हॅलो हॅलो.
हो हो, आम्ही 3 वाजता आलो.
आज दुपारी निघाला होतात किती वाजता?
हो हो. हा, निघा 12 वाजता निघालो.
रात्री 12 वाजता.
सगळ्यांचे हाल झाले तसे, पण त्याला इलाज नव्हता.
काय पण
महाराष्ट्रात एकाच वेळेला निवडणूक झाली ना, एका टप्प्यात.
फोटो काढ, तुझा काढ.
नेहमी 2-3 टप्प्यात निवडणूक व्हायची.
निवडणूक पण
हो म्हातारबाई, कुणीकडे चालल्या? हा, लेखाकडे आले होते हो काय? कशाला आले होते फिराया? बघू बॉट, बघू बॉट का
गावालाच असतात, गावालाच असतात.
गावीच असतो, गावीच असतो.
बोट दाखवा. गावालाच असतात.
पोरांनी काल गेली बॉट. कोणला दिला हो, कोणला?
जा, जा, काढ. जा, साहेब येते काढायचं.
जा ये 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 ये. तुम्हाला गाडी बिडी तरी वेळेवर मिळाली, बाकीच्यांना खूप त्रास झाला, खूप म्हणजे खूप त्रास झाला.
हो.
चौकात जा, ठीक आहे.
ओके.
या, शुभेच्छा, चांगलं काम केलं.